निर्विघ्नं कुरु मे देव सर्वमंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. नमो देवै महादेवै शिवाय सततं नमः. नमः प्रपदे भद्रायै नियन्तां प्रणतां स्मतां. मनोजवं मारुततुल्यवेगं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरु साक्षात परब्रह्म. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात जनार्दन स्वामी. आतापर्यंत आपण सर्वांनी गोड चर्चा किंवा गोड विषय केले की नाही, म्हणून आपण गोड तोंड नामस्मरणाने करूया. कारण सर्वात गोड काय जगामध्ये? गोड तुझे नाम, गोड तुझे रूप. आणि किती गोड आहे माहिती आहे का? अमृताहून गोड नाम तुझे देवा. म्हणजे काय? अमृतापेक्षाही गोड काय आहेत? लक्षात भगवंत. म्हणून वर हात करा. ओम जनार्दनाय नमः. ओम भवानी माताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम हनुमंताय नमः. ओम भवानी माताय नमः. ओम जनार्दनाय नमः. निष्काम शिव ओम जगद्गुरु. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान निष्काम शिवयोगी ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी आणि त्यांचंच येणारं 36 पुण्यस्मरण. आणि त्या पुण्यस्मरणाच्या अगोदर त्यांचा जन्मोत्सव सोहळा दुसरे तर दहेगाव येथे आज शुभारंभ झाला. आणि त्या जन्मोत्सव उत्सवातून वेळ का वेळ का बाबांचा वेळ इकडं आज समीकरांनी काय केला बरं का, या ठिकाणी काय केला, हां तुळजाभवानीच्या मातेने या ठिकाणी यांना प्राप्त झाला. म्हणून प्रथमतः ज्यांच्या कृपाआशीर्वादाने आपण एकत्र आलेलो आहोत, ज्यांनी आपल्या सर्वांना जगात बघा असा मार्ग नाही, अशी परंपरा नाही, असा शिवभक्तीचा मार्ग आणि अनुष्ठान परंपरा की ज्यामुळे हे या मनुष्य देहाचं काय होतं किंवा कल्याण कल्याणाच्या कल्याण कल्याण लक्षात घ्या. आणि म्हणून अशा बाबांच्या पवित्र साष्टांग दररोज करूया. त्याप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे दर महिन्यानं काही उत्सव बघा समोर होत असतात. की उत्सव घेण्याच्या पाठीमागे हेतू काय आहेत? समाजाला काही दिशा मिळेल, समाजाला काहीतरी बघा, समाज एकत्र यावं, काहीतरी विचार देवाणघेवाण करावी व्हावी. मग त्यानुसारच आज नवदुर्गा उत्सव हां हां शुभारंभ झालेला आहे. तुळजाभवानीची स्थापना या ठिकाणी झालेली आहेत. म्हणून सर्व देवी समान असलेल्या दुर्गा माता असतील, भवानी माता असतील, रेणुका माता असतील की नाही, जेवढ्या माता लक्षात द्या, सर्व मातांच्या चरणी आदिमाशक्ती साष्टांग दंडवत करूया. त्याप्रमाणे या भूमीतील हनुमान जे असतील, गणेश असेल, श्रीराम असेल, विठ्ठल असतील, भगवान शिव शंकर असतील, सर्व जेवढ्या देवता सर्व देवतांच्या वंदन करूया. या भूमीला वंदन करूया आणि गोमातेला वंदन करूया. आणि या पुण्यस्मरण निमित्ताने जे काही आपलं या ठिकाणी काही काय काय नियोजन केलं, संगम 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 निर्माण संगम झाला काय संगम तालुक्याचा संगम या ठिकाणी. आणि निमित्त काय आहेत? निमित्त काय आहेत? बाबाजींचं की ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा लक्षात घ्या. आणि त्या निमित्ताने आपल्याला काय करायचं, आपणच नव्हे, कारण आम्ही बी बिघडलो आणि तुम्ही बी घडा ना. काय आम्ही बी घडलो आणि तुम्ही बी घडा ना. बघा यासाठी आपण एकत्र आलो. जसं ज्यांनी अनुष्ठान केलं त्यांचं काय झालं, अनुष्ठान केल्याने काय झालं, मग जसं अनुष्ठान केल्याने आपलं कल्याण झालं तर दुसऱ्याचे कल्याण झालं पाहिजे की नाही? मग ते केव्हा होईल? त्यांनाही तुम्हाला काय करावं लागेल अनुष्ठानला, लक्षात घ्या. असं महत्त्व ज्या परंपरेचं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी अनेक विषय आपल्या स्वामी विवेकानंद महाराज यांनी घेतले. त्याचं आयोजन नियोजन आमचे बरं का आपल्या अहिल्यादेवी नगरचे जिल्ह्याचे भाग असलेले श्री श्रीपादानंद महाराज बघा, इथले महाराजच काय ना, इथले महाराज भागवत भागवत बाबा का नाही तर शेवटचं आयुष्यात घेऊन शेवटचं आयुष्य त्यांनी कोणाला देवासाठी बघा दिलं. भागवत बाबा नाव त्यांचं भागवत बाबा आहे. त्याप्रमाणे उपस्थित असलेले दहेगावकर बघा, दहेगाव उपस्थित आहेत. त्याप्रमाणे कोपरगाव तालुक्यातले सकारी आहेत, श्रावण आहेत, कुठे बाकीचे कुठे गेले? श्रावण आणि सकारी अजून बाकीचे ते हां इकडे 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 हां हां बरं का. आमचे बघा मुन्ना, बघा मुन्ना शेराचे आपले, आणि यांचं काय नाव आहे ना, तुम्हाला माहिती आहे का? <laughs> विकास जे अनेक लोकांना बघा यात्रा तीर्थयात्रा तीर्थ बरं का. तसेच आमचे कुलकर्णी कुलकर्णी गुरुवार का कोपरगाव शहरातले असे उपस्थित बाबा आले सर्व उपस्थित गुरुभक्त, तर माता भगिनी, संगमनेर तालुक्यातील अनेक का तालुका सेवक असतील बा, त्याचप्रमाणे जिल्हा सेवक असतील, आणखी कोणते सेवक राहिले, गावसेवक असतील. हां नाही, आता भागसेवक म्हणजे तालुका सेवक झाले ना आता. जे जे उपस्थित आहेत, त्यामुळे जे ज्या ज्या गावचे भक्त उपस्थित आहेत, ज्यांनी समर्थपणे की आम्ही आमच्या गावातून यज्ञपूजाला जोडपे असतील, म्हणजे यजमान असतील, अनुष्ठानवाले असतील, नंदादीप असेल, भागवत पारायण असेल, श्रमदान असेल, सहस्रलिंग साधना आणि नामसंकीर्तन असेल, अशा प्रत्येक उपक्रमामध्ये संकल्प केला की आम्ही आमच्या गावातून यांना काय करू, बाबांच्या चरणी यांनी त्यांनी सहभागी करू. आज त्यांनी संकल्प केला. आणि एवढंच नाही तर बाबांचं आवडतं अन्नदान केलं. कारण बघा बाबांचं लहान म्हणजे बघा साधक अवस्थेत काय स्वप्न होतं, लाखो बघा लक्ष भोजनाच्या पंक्ती बघा. काय स्वप्न होतं बाबांचं? लक्ष भोगण्याच्या पंक्ती बघा बाबा झाल्या पाहिजे. हे स्वप्न कोणाचं? बाबांचं होतं, लक्षात घ्या. आणि त्यानुसार की आतापर्यंत अनेक कार्यक्रम झाले की नाही, किती गाव किती पंक्ती झाल्या सांगा ना, किती लोक जेवले असतात विचार करा की नाही. अशा रीतीने आणि ते अन्नदान कोणी केलं? प्रत्येक गावाने, अनेक प्रत्येक गावाने. आजच आमचे विवेकानंद मुद्दा मांडला, किती गाव म्हणजे आपल्या भागचा बाबांच्या भक्त परिवारामध्ये जवळजवळ 4000 बरं का, आणि 4000 बरं का. आणि मग जन्मोत्सवाला एका गावाला बघा, एका गावाला फक्त किती वेळा येणार, फक्त एकदाच बरं का. अशी बघा किती 4000 वर्षानंतर बरं का एका गावाला जन्मोत्सवाला सांगा, 4 वर्षानंतर विचार करा ना, 4000 वर्षानंतर त्या गावाची वेळ पाळी येऊ शकते जन्मोत्सवाची. अनुष्ठान केलं ना तसं महिने इतर महिने सुद्धा काय केलं पाहिजे बरं का, आपल्या घरातल्या गावातल्या नातेवाईक मैत्रिणी लक्षात घ्या, या सर्वांना काय करायचं यांना बरं का. आता बघा तुम्हाला सर्वांना काय बनायचं माहिती आहे का? नाथ आणि भागवतामध्ये सांगल्याप्रमाणे तुम्हाला काय बनायचं आता? कुंभारीन माशी. काय बनायचं तुम्हाला आता? जे कुंभारी माशी बनतील ना त्यांचं संकल्प सक्सेस होईल, त्यांचा संकल्प सक्सेस होईल लक्षात घ्या. मग आता काय बनावं लागेल विचार करा ना, किती बघा निसर्गातील प्रसंग आहे बघा, सत्य घटना आहे की नाही? काय घटना आहे नीट ऐक बरं का. नाथ महाराजांनी उल्लेख केला आहे 24 गुरुचा, त्यामध्ये शेवटचा गुरु कुंभारी माशी बघा. कुंभारी काय माशी काय करते माहिती आहे का? ऐका, कुंभारी माशी काय करते, एका आळी किंवा किडा पकडून आणते, पकडून कोणाला पकडून आणते? आळीला बरं का. आणि कुठे ठेवते ते का भिंतीला सुंदर का मातीचं घर राहतं बरं, माती असतं इथे का किती टणक राहतं, मातीच पण किती किती सुंदर का टणक बनवते ती घर, ती कुंभारी माशी. आणि त्या त्या घरात कोण आणून ठेवते? आळी. आळीला बघा, एक आळी जडमूड बघा, अज्ञानी, तिला काय ज्ञान आहे का? जडमूड अज्ञानी किडा येतो, आणून कुठं ठेवला? कुठं ठेवला आणि बोला ना. हां, कुंभारी माशी आपल्या घरट्यामध्ये बघा आणून ठेवला. कोणाला आणून ठेवलं? कोणी ठेवलं? आणि बघा, आणि काय केलं कुंभारी माशी? कुंभारी माशी काय केलं माहिती आहे का? फक्त काय केलं? येता जाता काय केलं? येता जाता ती कुंभारी काय करते? कोणी भेटला की येता जाता काय म्हणायचं? अनुष्ठानाचा. लक्षात घ्या. त्या किड्याला टोचा मारायचं काम काय केलं कोणी? कुंभारी माशीने. त्यामुळे काय झालं? त्या आळीच्या मनामध्ये भीती काय निर्माण झाली? भीती, भीती निर्माण, भीती, भय निर्माण झालं. आणि भय, आणि तिला ध्यान कोणाचं लागलं मग? बरं का, भीतीमुळे ध्यान कोणाचं लागलं? कुंभारी माशी ध्यान लागलं. कोणाला ध्यान लागलं? कशामुळे लागलं? भीतीने. आणि काय ध्यान लागलं? कुंभारीन येईल मला टोचा मारेल, कुंभारीन येईल, कुंभारीन येईल, कुंभारीन येईल. बघा, असं ध्यान लागलं. आणि ध्यान लागल्यामुळे काय झालं? तो किडा काय बनला? काय बनला? कुंभारी माशी बनला. आणि त्या घटने उडून निघून, म्हणजे लक्षात नाथ मारा रहस्य यामुळे काय सांगलं लक्षात घ्या. एक जडमूड दोन्ही अज्ञानी बरं का. कुंभारी माशी जड किडा, जडमूड अज्ञानी किडा आहे. इकडं आळीसुद्धा जडमूड किडा आहे. मात्र काय झालं? त्या कुंभारीनं काय केलं? हां, टोचून टोचून काय टोचलं, भीती निर्माण झाली कोणामुळे? आणि ध्यान लागलं कोणाचं? म्हणजे म्हणून ती काय म्हणले? लक्षात घ्या, तुम्ही तर अज्ञानी अडाणी का जडमूड आहे का? तुम्ही तर कोण आहे? हुशार आहे, ज्ञानी आहे. लक्षात घ्या. आणि जर तुम्ही जर काय केलं मग? तुम्ही काय केलं? जर बघा माणसाला काय केलं तुम्ही? टोच टोचा टोचा मार, टोचा मार. काय टोचा मारायचं फक्त? अनुष्ठान येतो की नाही? आणून येतो लक्षात, अनुष्ठान येतो की बसतो की नाही? ते पूजेला बरं का, लक्षात. असं जर टोचा मारला तर काय होईल मग? विचार करा ना हो. किती रहस्य बघा या निसृष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की. म्हणून अध्यात्म किती श्रेष्ठ किती. म्हणून आज या संघसत्रामध्ये तुळजामातेचा हा सोहळा संपन्न होत असताना यांनी आपण सर्व प्रेमाने आणि भावभक्तीपूर्वक श्रद्धा उपस्थित झालात, म्हणून आपल्या सर्व श्रद्धेचं जरा टाळ्या आम्ही धन्यवाद देऊया. आणि आपण म्हणतो ना, शिवभक्त मौनगिरीराज आज मला लागले स्वामींचे ध्यान. म्हणा,
शिवभक्त मौनगिरीराज आज मला लागले स्वामी ध्यान.
शिवभक्त मौनगिरीराज आज मला लागले बाबांचे ध्यान.
शिवभक्त मौनगिरीराज आज मला लागले बाबा.
बाबांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा.
बाबांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा.
बाबांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा.
बाबांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा.
रुद्राक्षाने स्वामी दिसे छान. आज मला लागले स्वामींचे ध्यान.
शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले बाबांचे ध्यान.
अशा रीतीने बघा, ध्यानाचा महिमा, भक्तीचा महिमा काही वेगळाच आहे की नाही. म्हणून आज हा आपला संगम, त्या संगम संगम झाला सर्व भक्ताचा आणि चर्चा संवाद आपण काय केला, अनुष्ठानाला बसवले पाहिजेत, यज्ञपूजेला बसवले पाहिजेत, नंदादीपाला आले पाहिजेत, भागवत पारायणाला आले पाहिजेत, नामसंकीर्तनाला आले पाहिजेत, अस्तित्व आले पाहिजेत, सर्व असे अनेक माध्यम बघा आपण काय केले आणि चर्चा काय केली, चर्चा काय केली आणि संकल्प काय केला. जो 25वा आपलं 36वा पुण्यस्मरण अर्थात ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा, त्याची तारीख किती आहे? तारीख किती आहे? हां, त्या सोहळ्याचं नाव काय आहे? जर नीट पाठ करून घ्या ना चांगलं, त्यावर हात करा मग आता बघा, बुलंद असा जय जयकार आपल्या त्या सोहळ्याचा कर का. ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळ्याचा. बघा थांबा थांब बघा, सर जर नीट पाठ करून घ्या. झोपेत सुद्धा का तुम्ही बरळले पाहिजे की नाही? झोपेत बरळले पाहिजे, बरळले पाहिजे, लक्षात घ्या. हां, बरं का. ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळ्याचा जय बाबाजी, जय संगमनेरकर. आता या ठिकाणी आपण एक पुन्हा बघा छोटंसं भजन घेऊ आणि काय करू, कारण बघा भजन गुरुचं भजन ते बघ, तेही भजन कोणाचं? कारण नाथ माने बघा भागवत उल्लेख केला बरं का. काय उल्लेख केला? जो कोणतं साधन करेल, ओ कमी करा, इको कमी करा, एकदा एकदाच आवाज आला पाहिजे. इको इको हां कमी, हां हां काय विषय झाला होता? हां बघा, जो गुरुचं भजन करेल ना, लक्षात ना, आपण सुंदर वर्णन केलं. काय वर्णन केलं? जो गुरुचे भजन करेल तो या भवसागर तरून गेल्याशिवाय राहणार. मग कोणतं साधन करायला? गुरुचं भजन. आणि तो ती ओवी किती भागवतामध्ये? आद्या कितवा? आद्या कितवा आहे? 11वा, 11वा. आद्या कितवा आहे? ओवी नंबर किती आहे? 1519. ओवी नंबर किती आहे? 1519. बघा 1519 नंबर आहे. आणि त्या ओवीमध्ये नाथ महाराज काय म्हणतात? सांडोनी सकळ सांडून सकळ जो करे तेव्हा तोही त्याचे शुद्ध सत्यदान अशा जसं लोखंडाला परीस लागला त्याचं काय होतं, तसं ज्याचं चित्त शुद्ध झालं तो काय होतो?
साधन. भजन. उद्धवा.
तरुण. मग चित्त शुद्ध कशाने होईल? गुरुभजनाने. म्हणून सांडून सकळ जो करे तेव्हा तो त्याचे शुद्ध म्हण. किंवा बघा पुढे आणखी होई बरं का, याच्यात याच आपण म्हणतो ना याच प्रकारची बघा पुढे एक होईल. अध्याय नंबर 12वा, अध्याय नंबर किती? 12वा. ओवी नंबर किती? 471. किती? 471. बघा याच बघा इक्वल याच प्रकारची होईल लक्षात घ्या. नाथबाने वर्णन केलं. कसं वर्णन केलं? कारण उद्धवाने श्रीकृष्ण भगवंताला विचारलं होतं, म्हणे भगवंता या भवसागर मला कशी भीती? म्हणे मरणाची भीती. बघा मला काची भीती आहे? मराची भीती. मग ती भीती कशाने जाईल? ती भीती कशाने जाईल बघा, याचं उत्तर मला सांगा. याचं मला काय करा, हां मार्गदर्शन करा, मार्ग सांगा. त्याला मग भगवंताने उत्तर, ऐक उद्धवा, काय ऐक उद्धवा, न करिता गुरु भजन. काय न करिता गुरु भजन. ओवी नंबर किती? 471. अध्याय कितवा? 12वा. ओवी नंबर न करिता
गुरु भजन.
न करिता नव्हे भववृक्षाचे छेदन, जरी कोटी कोटी साधन आणि आणखी लक्षात घ्या.
गुरु भजन.
म्हणजे तुम्ही इतर साधने कोट्यवधी केली बरं का, 10, 5, 50 लाख नाही, कोट्यवधी इतर साधने केली, मात्र गुरुचं भजन जर केलं नाही ना तर तुम्ही भवसागरून तरून जाऊ शकणार नाही. म्हणून ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय
म्हणून बघा, म्हणून लिहिताना, उठताना, बसताना, चालताना, काम करताना, स्वयंपाकाला करताना नेहमी काय म्हणायचं? ओम
ओम जनार्दनाय नमः.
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 ओम नमः पार्वती पते.
हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन. ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की. उत्तराधिकारी Jagadguru Swami Shantigiriji Maharaj की जय.
हो, ऐका ऐका, काय म्हणलं होतं? जिंदगी जब तक रहेगी, जिंदगी जब तक रहेगी, लेकिन कुछ समय ऐसा निकालो, प्यार कर लो सी लक्षात. म्हणून बघा, आता बाबांचा जन्मोत्सव कोणत्या जिल्ह्यातून राहिला? कोणत्या जिल्ह्यातून राहिला? मग तुम्हाला काय करायचं आता? कुछ समय ऐसा निकालो, अभी नहीं तो, बरं का, वेळ गेला पुन्हा हा कार्यक्रम होईल का? गेला वेळ पुन्हा लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला काय करायचं, वेळ काढायचा आहे. मग दररोज या, नाही तर कधीतरी कधी घेऊन घेऊन मग आता जसं आता दिसले ना, तसं कुठे दिसले पाहिजे तुम्ही आता बाबांना. जय बाबाजी.